मार्ग सुचवतात हे तुम्हा सर्वांच्यापर्यंत पोहोचविण्यासाठी मी तुमच्यामध्ये आणि विठ्ठल कांगणे सरामध्ये अजिबात थांबणार नाही. त्यांना तुमच्या आणि तुम्हाला त्यांच्या हवाली करतोय. आदरणीय विठ्ठलजी कांगणे सर.
हा, झालं का? अबे थांबा बे, मग इथं भाषण संपून निघून जाऊ का? बरं चला. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मला माहित होत. इकडे पहा, एकच गोष्ट बोलायलो. थांब रे, सिट्ट्या मारायला इथं काय नाचायला कोणी फोक्या कधी सुधारणार काय माहित दलिंदर. अबे इथं कार्यक्रम काय ठेवला? थांब रे, हो थांब थांब, मला माहित आहे यात लय मोठा किरमे आहे. चला पोरो लक्षात घ्या, एक महत्वाचा विचार या ठिकाणी व्यक्त करायला मला संधी भेटलेली आहे आणि आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये राहतो, त्यामुळे वडीलधाऱ्या माणसांचा मान सन्मान करणं सध्या एक संस्कृती आहे. म्हणून एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे आपण. पहा, कार्यक्रमाला सुरुवात करत असताना सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, आपल्याला जो महत्त्वाचा विषय बोलायचा तो मी बोलणारच आहे, पण ज्यांच्या हाताने, ज्यांच्या विचारातून, ज्यांच्या कर्तृत्वातून हा महाराष्ट्र आणि देश घडला त्या प्रत्येक विचारवंतांच्या कार्याला अभिवादन करणं सध्या काळाची गरज आहे. म्हणून सब्र कर बंदे वो दिन भी गुजर जाएंगे, कल तुझे देखकर जो हंसते थे आज वो देखते रह जाएंगे. अरे त्याग दी ख्वाहिशें कुछ अलग कर दिखाने के लिए, सिद्धार्थ भी खोया था सब कुछ भगवान बुद्ध बनने के लिए, सब कुछ भगवान बुद्ध बनने के लिए. शांततेचे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, ज्यांनी या महाराष्ट्रात सदाचाराच्या विचाराचं सिंचन पेरलं ते राष्ट्रगुरु जगद्गुरु संत तुकाराम महाराज, जिच्या कुशीत या महाराष्ट्राचं नेतृत्व वाढलं आणि घडलं ते जगातलं सर्वात वंदनीय पवित्र मातृत्व राष्ट्रमाता.